पाच सातशे. जरा इकडे या रे सगळे पोरांनो, सगळे इकडे या. हे बघा यांच्याकडे स्वतःच्या खिशातला पैसा घालून नये आमच्या बहिणींच्यासाठी आम्हाला काहीतरी करायचंय म्हणून. हे बघ, ही पोरं आज तुमच्यासाठी ग मला घेऊन कुठून कुठून आली. आयुष्यात कधी खचायला झालं, पाय घसरायला लागला तर ही पोरं आहेत बघ, भावासारखी तुमच्या पाठीशी उभं राहतील, साला बापासारखी तुमच्या पाठीशी उभं राहतील. आणि आईची शपथ घेऊन सांगतोय, असा आदर्श घ्या, कारण अशी लेकरं जोपर्यंत राष्ट्रामध्ये आहेत तोपर्यंत लक्षात घ्या, माझ्या देशाकडे तिरक्या नजरेनं बघण्याचं कोणाचं धाडस होणार नाही. पोरी, तुला जर काय कळत नसेल, बापाची भीती वाटत असेल तर हेवा ही लेकर आहेत बघ, शाळेमध्ये शिक्षक आहे बघ, चुकीचं पाऊल आता या क्षणापासून टाकायचं नाही पोरी, या क्षणापासून आता चुकीचं पाऊल टाकायचं नाही पोरी, बस. आज जर तुला बाप कळाला असेल तर मी निमित्त आहे, पण खरं सत्य ही लेकर आहेत, लक्षात घे, ही लेकर आहेत. बस एवढं बोलतो आणि आपल्या ऋणामध्ये राहून मी तर थांबणं पसंत करतो. वंदे मातरम, जय हिंद, जय भारत, जय भीम, जय शिवराय, जय शिवराय, जय श्रीराम, जय श्रीराम.